नमस्कार सर्वांना, आज आपण लाल भोपळ्याची वेगळ्या पद्धतीने भाजी पाहणार आहोत. भोपळा साफ करून त्याच्या बटाट्याच्या फोडीप्रमाणे फोडी करून स्वच्छ धुवून घ्याव्या. भोपळ्याला दाटसरपणा येण्यासाठी वाटण तयार करून घ्यायचे आहे. इथे एक मोठा चमचा खसखस घेतलेली आहे, दोन मोठे चमचे पांढरे तीळ, दोन मोठे चमचे धने घेतलेले आहे, अर्धी वाटी सुके खोबरे आणि दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व साहित्य मीडियम गॅसवर छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतलेले सर्व साहित्य थोडेसे थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा हळद पावडर टाकून बारीक कट केलेला भोपळा परतून घ्यावा. चवीनुसार मीठ घालावे आणि पाच मिनिट बारीक गॅसवर भोपळा वाफवून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर तयार केलेले वाटण भाजीमध्ये घालावे. छान एकजीव करून घ्यावे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून भाजी पुन्हा एकजीव करून सा पाच ते सात मिनिट बारीक गॅसवर शिजवून घ्यावी. एक मोठा चमचा गूळ घालावा आणि तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान रंग आला आहे. तुम्ही ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. नक्की ट्राय करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.